सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 229 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता बघता बघता असेच काही दिवस गेले. अभिनं मितूला इंडियामध्ये पाठवलं आणि तो तिकडे रिलॅक्स झाला. पण त्याला अजिबात करमत नव्हतं. सतत मिथूची आठवण यायची त्याला. आणि त्यानं सगळ्यांना कॉल करून सांगितलं की मितू तिकडे आली आहे. आणि अर्जुन एका सकाळी मयुरीला म्हणाला, मयू अगं मितू आली आहे तिच्या माहेरी. आणि हे ऐकून मयुरी फार आश्चर्य व्यक्त करत म्हणाली, बाप रे, एकटी अमेरिकेवरून आली मितू, ते सुद्धा अशा अवस्थेत. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं मग त्यात काय इतकं आश्चर्य व्यक्त करण्यासारखं काय आहे? तिथून त्यानं विमानात बसवून दिलं आणि इथे तिच्या बाबांनी तिला उतरून घेतलं, मग त्यात एवढा पराक्रम झाला काय, तूच सांग. आणि तू तर अशी रिॲक्ट करते आहेस की द्रोणागिरी पर्वतच तिनं डोक्यावर घेऊन आली आहे की काय, ती सुद्धा अशा अवस्थेत. आणि अशी अवस्था म्हणजे कशी अवस्था गं, तिच्या पोटातलं पाणीसुद्धा हललं नसेल आणि डोक्याचा केससुद्धा विस्कटला नसेल. तुम्ही बायकांना आजकालच्या गरोदर राहिलात म्हणजे स्वतःला काय समजता काय माहीत, खूपच पराक्रम गाजवल्यासारखं करता. एक मूल काय जन्माला घालणार असता आणि खूप दिव्य केल्यासारखं आवाहनता. मयूर म्हणाले, अहो अर्जुनराव, इतकं पण बोलायची गरज नाही बरं का. अर्जुनराव म्हणाले, मग तुम्ही काय करता माहीत आहे का? तुमच्यातल्या तुमच्यातच आपलं आपलं कौतुक करून घेता आणि आम्हा पुरुषांच्या डोक्यावर ओझं ठेवता, जेणेकरून आम्हाला वाटावं की बाप रे, यांना किती त्रास होत असेल ना बाळाचा, आणि तुमच्या पोटात बाळ आहे म्हणून आम्हाला जास्त गिल्टी वाटावं, आम्ही तुमची खूप काळजी घ्यावी, असंच ना असतं तुमचं प्लॅनिंग. आणि नाही म्हणजे मला मान्य आहे की त्रास होतो, पण अगं लाड किती होतात तेही बघितलं पाहिजे की नाही. मयुरी म्हणाली, जा तिकडे, म्हणे लाड होतात, सगळे लाड होतात फक्त त्या बाळासाठी, आमच्यासाठी काही नाही होत. अर्जुनराव म्हणाले, मयू अगं तू जुन्या काळातलं बोलत आहेस, आता तुलनाच करायची झाली तर ऐक. अगं पूर्वीच्या बायका किती खडतर परिस्थितीत मुलांना जन्म द्यायच्या हे तुला माहीत आहे का? विहिरीतून पाणी काढणं, लाकडाच्या मोळी उचलणं, शेतात ऊसतोड करणं, बाळ पोटात घेऊन नदीवरून पाणी आणणं, चुलीपुढे तासन तास बसून स्वयंपाक करणं, जात्यावर दळण दळणं आणि मग भाकरी बनवणं, खाच खळग्याच्या रस्त्यातून गवताचे भारे घेऊन चालणं, तेही सगळ्या ऋतूंमध्ये. आणि उन्हाळा म्हणू नको, पावसाळा म्हणू नको किंवा हिवाळासुद्धा म्हणू नको, परिस्थिती सारखीच होती. आणि गरोदर असताना इतकी सगळी कामं त्या करत होत्या, काहीच कुरकुर न करता.
तेव्हाही मुलं जन्माला येतच होती आणि खूप पराक्रमी घडत होती, माहीत आहे का तुला? आणि आत्ता बघ, गादीवरून खाली उतरायचं नाही, पहिल्या महिन्यापासून दूध, फळ, ड्रायफ्रूट चालू, महिन्याच्या महिन्याला चेकअप करायचं, फोर व्हीलरमधूनच फिरायचं, एक वस्तूसुद्धा उचलायची नाही साधी, आणि डिलिव्हरीच्या 4 दिवस अगोदरच हॉस्पिटलमधली कॉट पकडून ठेवायची. आणि इतकं सगळं लाड करूनसुद्धा आणि इतकं सगळं लक्ष ठेवूनही शेवटी पोट फाडायचं ते फाडायचं, का तर कळा सोसत नाहीत, नॉर्मल डिलिव्हरी होतच नाहीत. आणि इतकं सगळे सोपस्कार करूनही बाळ कितीचं तर छटाकभर. पूर्वी कुठे होते ग हॉस्पिटल, सांग बरं. आणि मयुरी म्हणाली, खरंच की हो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, जास्त लाड केले ना की माणूस जास्तच लाडावतो. पण अर्जुनराव, तुम्ही कोणाकोणाला सांगणार आहात हे तुमचं तत्वज्ञान, सांगा बरं. आणि आता तुमचं कोण ऐकणार आहे का? आणि सगळा दोष बायकांचा नसतो हे लक्षात घ्या. कोणालाच आवडत नाही हो पोट फाडून घ्यायला. माझी मैत्रीण सांगत होती की डॉक्टर तिला भीती घालत होते, ते बाळ आतमध्ये शी करेल, त्याच्या मानेला पीळ बसेल, नाळेचा बाळ गुदमरेल. अशा वेळी सगळे इमोशनल असतात हो. इतकं 9 महिने 9 दिवस पोटात वाढवलेलं बाळ आणि त्याच वेळी अंतिम क्षणी जर असं काही घडेल असं कळलं तर काय करणार ना? मग ती होणारी आई आणि तिच्या घरचे घाबरतात आणि मग असा निर्णय घेतात सिजर करायचा. अर्जुनराव म्हणाले, अगं पण अशा क्षणी खंबीर राहायचं असतं. 9 महिने बायकोवर किंवा त्या गरोदर बाईवर खूप लक्ष ठेवायचं असतं. तिची तब्येत कशी आहे, तिचा BP कसा आहे, ती स्ट्रॉंग आहे की नाही, आणि शेवटपर्यंत आपली इच्छाशक्ती जबरदस्त स्ट्रॉंग ठेवायची असते. आपल्याला काहीच होणार नाही ही खूणगाठ बांधायची असते मनाशी. आपल्याला आपल्या माणसाचा कॉन्फिडन्स हवा की नाही, आणि प्रत्येकाला आपली क्षमता समजायला हवी. आणि खरं सांगू, कधी कधी जास्त परीक्षासुद्धा नसते बघायची त्या गरोदर मातेची. खूपच क्रिटिकल अवस्था असेल, तब्येत नाजूक असेल तर सिजर करायला हरकत नसते. पण काहीच गरज नसताना सिजर होतं ना, त्यांची मला कीव येते आणि डॉक्टरांचा राग येतो. कारण पेशंटला दिलासा देण्याचं काम असतं त्यांचं, पण ते करण्याची तसदी ते घेतच नाहीत. सरळ पोट फाडून रिकामे होतात. आणि मयुरी म्हणाली, पण अर्जुनराव, असे नवरे सगळ्या जणींकडे नसतात ना तुमच्यासारखे, जे बायकोवर इतकं सगळं लक्ष ठेवतील आणि तिचं मनोधैर्य वाढवतील. आणि अर्जुनराव तावा तावानं म्हणाले, अगदी बरोबर बोललीस तू. आता हा अभिच बघ ना, जरा थोडं काही कमी जास्त झालं की लगेच मी तुला पाठवून दिलं इकडे. आता काय केल्यावर तिला काय होतं हे जर भाड्यानं स्वतः चेक केलं असतं तर तिच्याविषयी काहीतरी जाणून घेऊ शकला असता ना तो. पण एका अनुभवात लगेच घाबरला. त्यानं आणखीन धीर धरून काम केलं असतं तर आपोआप कळलं असतं त्याला की आपली बायको किती स्ट्रॉंग आहे की खरंच नाजूक आहे. पण ती नंतर नाटक करत असते, खरंच आजारी आहे हे सुद्धा कळलं असतं. बायकोला समजावून सांगावं, तिला धीर द्यावा हे राहिलं बाजूला. आणि स्वतःच घाबरलं बेनं, मग तीही घाबरेलच ना. आणि आता मयुरी थोडी हसायला लागली, कारण तिनं खूपच हुशारीनं बायकांना बसणारी बोलणी आता पुरुषांवरती ढकलली होती. आणि अर्जुनराव सगळ्या जगाचा ठेका घेतल्यासारखे समस्त पुरुष जातीवर टीका करू लागले. मग मयुरी हसून म्हणाली, अर्जुनराव तुम्ही चक्क तुमच्या मित्राला शिव्या देताय. अर्जुनराव म्हणाले, मित्र असो किंवा शत्रू, पोटचा असो किंवा पाठचा, तो चुकला की चुकला, चुकीला माफी नाही. आणि मयू, मला कळतंय बरं का तुझं माझं कौतुक करणं, तू माझं कौतुक करून माझ्या मित्रांना शिव्या घालतेस का? आणि आता मयुरी हसली आणि म्हणाली, अर्जुनराव तुम्ही ना एकदम मनकवडे आहात बघा. आणि अर्जुनराव कपाळावर हात मारून घेत म्हणाले, बोंबला, हे आता कळलं होय तुला? ती म्हणाली, तसं कळलंय खूप अगोदरपासून आणि मी खूपदा तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे, पण आता पुन्हा एकदा सांगितलं. मलाही माझ्या नवऱ्याच्या हुशारीचं कौतुक आहे हे कळू द्या की तुम्हाला. अर्जुन म्हणाला, बरं ते जाऊ दे, मी काय म्हणत होतो. असं बोलत बोलत त्यानं आता एक ॲपल घेतलं आणि कापू लागला. मग तिला एक घास, तो एक घास असं ते खात होते. मग दोघांनीही ते ॲपल संपवलं आणि आता त्यानं संत्री सोलली आणि म्हणाला, मयू तू संत्रीला हात का लावत नाहीस ग? मी नेहमी बघतो तू फळांना हातच लावत नाहीस. आता यावरूनही चावट अर्जुनरावांच्या चावट बायकोला काहीतरी चावट सुचलं आणि ती म्हणाली, कारण अर्जुनराव फळं तर तुम्हाला आवडतात ना, असं म्हणून तिनं तोंड फिरवलं आणि गॅसकडे बघू लागली आणि खूप लाजून हसायला लागली ती. तसा अर्जुन खूप खूप हसला आणि म्हणाला, बायको चाबरी आहेस की गं तू पण. आज मी ठरवलं होतं की अजिबात चावटपणा करायचा नाही, पण आता मला असं वाटतंय की मी नाही तरी तू, तू नसेल तर मी, पण रोज चावटपणा व्हायचा तो होणारच आपल्या घरात. मयुरी म्हणाली, पण तुम्ही का असं ठरवलं होतं की चावटपणा करायचा नाही? मग अर्जुनराव म्हणाले, स्वभाव बदलायचा म्हणजे चावटपणा बंद करायला हवा ना. काही गोष्टी ठेवायच्या आणि काही गोष्टी वगळायच्या, हे असलं आपल्या बापाच्यानं जमणार नाही. आणि मयुरी म्हणाली, पण का स्वभाव बदलाल तुम्ही? तुम्ही जसे आहात तसे छान आहात आणि असंच राहायचं शेवटपर्यंत. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं ठीक आहे, मग एक संत्री घेतो आणि त्याचा ज्यूस आशूच्या तोंडात पिळून येतो. तशी मयुरी आता हबकली आणि ओरडून म्हणाली, अहो काय हे असं करतात का? किती लहान आहे होतो, थंडीचे दिवस आहेत, आता त्याला आंबट नका ना चारू, आणखीन काही प्लीज. आणि अर्जुनराव म्हणाले, बघ आता कसं करू तूच सांग, स्वभाव आहे तसा ठेवू की बदलू? आणि ती म्हणाली, अर्जुनराव तुमचा जुना स्वभाव मला लाभदायक आहे, पण आशूसाठी तापदायक आहे.
आणि जर तुम्ही सुधारलात तर नवीन स्वभावानुसार आशूसाठी तो लाभदायक आहे आणि मला खेदजनक आहे. आता ती त्याच्याजवळ गेली आणि हळूच त्याच्या गालावर किस करत म्हणाली, अहो सॉरींकडे काहीतरी मधला मार्ग असेलच की. आणि आता त्यावरून तिला पुन्हा त्याचा तो जोक आठवला, मधला पाय, आणि ती एकटीच खूप हसायला लागली. तो म्हणाला, अगं ए मयू, अगं किती हसतेस, असं म्हणून तिच्या हसण्यासाठी वासलेल्या तोंडातच त्यानं संत्री कोंबली आणि म्हणाला, बघ कशी मस्त आहे ना, आंबट गोड आहे की नाही. आणि ती म्हणाली, मला नाही आवडत खायला संत्री अर्जुनराव, तुम्हाला आवडते ना मग खा ना तुम्हीच. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, मला तर संत्री खूप आवडते, खायलासुद्धा आणि पिळायलासुद्धा. आणि आता मयुरी आणखीन खूप मोठ्यानं हसायला लागली आणि त्यानं तिच्या तोंडात आणखीन एक फोड घातली आणि ती म्हणाली, खूपच पानचट आहे, कशाला दिली मला. आणि अर्जुनराव म्हणाले, घ्या, गाढविणीला गुळाची चव काय. आणि ती त्याला फटका मारत म्हणाली, मी गाढवीन का, नालायक कुठले. आणि अर्जुनराव म्हणाले, मग काय मी गाढवीन आहे का? तुला कधी शाळेमध्ये मेल फिमेल अशा जोड्या जुळवा होतं की नाही प्रश्न? आणि ती वैतागून म्हणाली, नव्हता आम्हाला काही प्रश्न असला, जा तिकडं. आणि अर्जुनराव म्हणाले, ए मयू, तुला एक कॉलेजचा किस्सा सांगू का गं, या मेल फिमेल जोडीवरून आठवला. आणि ती म्हणाली, मला नाही ऐकायचा, नका सांगू. अगं ऐक ना गं, असं म्हणून तो तिच्या मागेच लागला. आणि ती म्हणाली, सांगितलं ना मला नाही ऐकायचं तर नाही ऐकायचा. अर्जुनराव पुन्हा तोंड वाकडं करून म्हणाले, जाऊ दे, माकडीला संत्र्याची चव काय. आणि आता तर मयुरी पुन्हा खूप हसायला लागली आणि हसता हसता ती लटपटली आणि फ्रीजला धडकली. आणि अर्जुनराव तिचा हात पकडून म्हणाले, अगं हळूहळू सांडशील ना. आणि आणखीन मयुरी हसायला लागली. बापरे, हास्याचा कल्लोळ तर ओसरता ओसरत नव्हता. आणि तिला हसताना पाहून अर्जुनराव सुद्धा खूप हसत होते. आता त्याने एकदम 2-3 फोडी घेतल्या, तिच्या तोंडात कोंबल्या आणि तिचं तोंड दाबून धरलं. आणि आता तिला ते खाण्याशिवाय पर्यायच नव्हता. आता संत्री खाऊन झाली, तिचं तोंड रिकामं झालं आणि त्यानं तिचं तोंड सोडलं. आणि बाप रे, नाक दाबून खाऊ घालायची ही पद्धत माहीत होती, पण आता हे तोंड दाबून खाऊ घालण्याची ही कसली हटके स्टाईल म्हणायची अर्जुनरावांची. असं म्हणून ती म्हणाली, काय जीव वगैरे घेणार होता की काय माझा? तुम्हाला काही कळतं की नाही हो? आज का असे भूत लागल्यासारखं करताय? आणि अर्जुनराव तिला वास्तविकता दाखवत म्हणाले, संत्र्याच्या फोडीनं जीव जात नसतो, मला काही खुळा समजलीस की काय? कारण ती संत्री पाण्यावर पोसली जाते, विषावर नाही. आणि आता मयुरी थोडीशीच हसली आणि गप्प बसली. आणि तो म्हणाला, नुसतं नाक दाबलं तरी जीव जात नाही आणि फक्त तोंड जरी दाबलं तरी जीव जात नाही. जीव जर घालवायचाच असेल ना तर हे बघ असं करायचं असतं. असं म्हणून चक्क अर्जुनरावांनी मयुरीचं नाक आणि तोंड दोन्ही दाबून धरलं.
आणि आता तिने मोठे डोळे केले, तिचा श्वास गुदमरायला लागला आणि त्यानं थोड्या वेळानं तिला सोडून दिली. आणि मयुरी खुर्चीवर बसली. मोठा श्वास घेऊन म्हणाली, अर्जुनराव अहो काय खरंच जीव घेणार होता की काय माझं तुम्ही? अर्जुनराव म्हणाले, आता जर संत्री गुपचूप नाही ना खाल्लीस तर बघ असंच करीन. आणि ती म्हणाली, पण मी काय म्हणते, तुम्ही इतकी संत्री आणूनच कशाला ठेवता? पण तुम्हाला आवडत असेल ना तरच आणा, माझ्यासाठी काही आणत जाऊ नका, मला तर नेहमीची भाजी पोळी आवडते. आणि अर्जुनराव म्हणाले, हो का, माझ्यासाठी आणू नका असं म्हणून रिकामी झालीस, मग शेजारणीसाठी आणू का संत्री? मला माझ्या बायकोला संत्री घालायची आहेत, त्याचं काय? माझ्या हौसेचं काही मोल आहे की नाही तुला? आणि आता तिनं चक्क त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, आणा इकडे संत्री, असं म्हणून 2-3 संत्री खाऊन टाकल्या. आणि अर्जुनराव म्हणाले, शाबास, याला म्हणायचं नाक आणि तोंड दाबल्याशिवाय बायको वठणीवर येत नाही. आणि आता मयुरी पुन्हा लटक्या रागात त्याला म्हणाली, निर्लज्ज कुठले, आणि गुपचूप त्याच्या नावाने खडे फोडत संत्री खाऊ लागली. आणि तो म्हणाला, हे घे अजून एक खा. आणि ती चिडून म्हणाली, मी नाही जा. मग अर्जुनराव हळूच चिडलेल्या मयुरीकडे गेले आणि म्हणाले, बायको अगं किती छान म्हणतेस ग, मी नाही जा, अजून एकदा म्हण ना. आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, मी नाही जा. तो पुन्हा तिच्याजवळ आला आणि लाडात तिला जवळ घेत म्हणाला, मयू असं काय करतेस ग, अजून एकदा म्हण ना माझ्यासाठी प्लीज. आणि ती त्याच्या पोटात गुद्दा मारत म्हणाली, सांगितलं ना एकदा मी नाही जा तर मी नाही जा. आता अर्जुनराव थोडे गालात हसले आणि म्हणाले, एक पप्पी दे ना. आणि ती लाजून म्हणाली, मी नाही जा. बरं पप्पी राहिली, एक किस तरी दे. आणि आता मयुरी पुन्हा हसून म्हणाली, मी नाही जा. मग अर्जुनराव पुन्हा तिच्यासमोर आले, तिला जवळ घेऊन म्हणाले, मयू आणखीन एकदा म्हण ना मी नाही जा. असं म्हणून अर्जुनरावांनी तिच्या गालाची पप्पी घेतली आणि मुद्दाम खूप मोठा आवाज काढला त्याच्या तोंडाचा. आणि आता मयुरी खूप लाजली आणि ओंजळीत तोंड लपवून पुन्हा त्याच्या मिठीत शिरून म्हणाली, इश्श मी नाही जा.